नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायली तुमचं Sayali Maths Corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे क्षेत्रफळ हा टॉपिक आणि हा क्षेत्रफळ टॉपिक बघण्यासाठी आपल्याला त्याच्या आधी काय करावं लागतं, क्षेत्रफळाचे जे काही वेगवेगळे सूत्र आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. बघा तर मग त्याच्या क्षेत्रफळाच्या आधी आपण एक थोडक्यात परिमिती म्हणजे काय हे आपण बघूयात. तर बघा, परिमिती काय असते? परिमिती एक असते बंदिस्त आकृतीची जी काही सर्व बाजूंची बेरीज असते, सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज, त्याला आपण काय म्हणतोय, परिमिती असं म्हणतोय. मग बघा याच्यामध्ये आयताची परिमिती म्हणजे काय, बघा त्याचं सूत्र आहे आयताची परिमिती. बघा आयताची परिमिती, आयताची परिमिती काय असते तुम्हाला सूत्र माहिती आहे. आयताची परिमिती असते दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. आयताची परिमिती काय असते, दोन कंसात लांबी अधिक रुंदी, म्हणजेच काय दोन, लांबीला आपण काय म्हणतो लेंथ आणि रुंदीला काय म्हणतो ब्रेड्थ, म्हणजे दोन कंसात एल अधिक बी. त्याच्यानंतर दुसरं सूत्र आहे बघा वर्तुळाची परिमिती. वर्तुळाची परिमिती, वर्तुळाची परिमिती कशाला म्हणणार आपण, वर्तुळाची परिमिती बरोबर काय आहे, वर्तुळाचा परिघ. वर्तुळाची परिमिती बरोबर वर्तुळाचा परिघ. मग आपल्याला परिघ माहिती आहे, वर्तुळाचा परिघ काय असतो आपला पाय डी. डी म्हणजे काय असतं, व्यास असतो. काय असतो डी आणि पाय, आणि डिस्ट व्यास म्हणजेच काय असतं दोन आर, म्हणजेच टू पाय आर. वर्तुळाची परिमिती, वर्तुळाची परिमिती बरोबर दोन पाय आर हे आपलं सूत्र झालं. त्यानंतर तिसरं सूत्र आहे आपलं बघा चौरसाची परिमिती. चौरसाची परिमिती काय असतं बघा, चौरसाची परिमिती बरोबर चौरसाची परिमितीचे असते सूत्र आहे चार गुणुले बाजू. कारण का चौरसाच्या चारही बाजू कशा असतात, सारख्याच असतात, म्हणून चार गुणुले बाजू म्हणजेच आपण चार एल असं पण लिहू शकतो. त्याच्यानंतर आहे बघा पुढचं सूत्र आपलं त्रिकोणाची परिमिती. त्रिकोणाची परिमिती, त्रिकोणाची परिमिती बरोबर काय येईल बघा, त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंची बेरीज काय येईल, त्रिकोणाच्या तिन्ही त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंची बेरीज म्हणजेच काय असते? त्रिकोणाची परिमिती असते. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आपण आपण पुढचं सूत्र बघूयात आपलं अर्धवर्तुळाची परिमिती. अर्धवर्तुळाची परिमिती, अर्धवर्तुळाच्या परिमितीचं सूत्र काय येईल बघा, पाय आर अधिक व्यास, पाय आर अधिक व्यास, पाय आर आणि आपण व्यासला काय म्हणतो? डी. ठीक आहे. मग आपलं हे काय झालं, आपण एक तीन चार प्रकारचे सूत्र बघितले. आता आपल्याला महत्त्वाचं जे काय आपलं टॉपिकचं नाव आहे क्षेत्रफळ. तर क्षेत्रफळ म्हणजे काय असतं की एखाद्या सपाट पृष्ठभागाची जी काय आकृती असते म्हणजे काय चौकोन, त्रिकोण, त्रिकोणाचे प्रकार असतात बघा, समभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण, काटकोन त्रिकोण, त्याच्यानंतर चौकोन, बरोबर. ह्या सगळ्यांचे काय अशा जे सपाट पृष्ठभागाची आकृती असतात त्या आकृतीने व्यापलेली जागा म्हणजे त्या आकृतीचं क्षेत्र असतं आणि त्या क्षेत्राचं माप म्हणजे काय असतं? क्षेत्रफळ असतं. तर बघूयात आपण त्रिकोणाचं क्षेत्रफळाचं सूत्र. त्रिकोणाचे क्षेत्रफळ पहिलं आहे आपलं सूत्र त्रिकोणाचे क्षेत्रफळ. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर काय असेल त्रिकोणाचं क्षेत्रफळ? एक छेद दोन गुणुले पाया गुणुले उंची. एक छेद दोन गुणुले पाया गुणुले उंची. किंवा आपण इथे छोटासा त्रिकोण काढूयात. बघा हा एक त्रिकोण झाला. ठीक आहे, त्रिकोण आपला हा ए बी सी हा झाला काटकोन आणि हा झाला डी. तर आपण हा काय काढला, एक शिरोलंब काढला त्रिकोणाला. मग याच्यामध्ये त्रिकोणाचा पाया काय असेल बघा, एक छेद दोन पाया असेल आपला बी सी आणि उंची काय असेल आपली ए डी. म्हणजे हे झालं आपलं त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र. त्यानंतर दोन नंबरचं सूत्र आहे बघा आपलं काटकोन त्रिकोण. काटकोन त्रिकोणाचं सूत्र काय असतं बरं बघा, काटकोन त्रिकोणाचे काटकोन त्रिकोण क्षेत्रफळ. काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे बघा, एक छेद दोन गुणुले एक छेद दोन गुणुले काटकोन करणाऱ्या एक छेद दोन गुणुले काटकोन करणाऱ्या बाजूंच्या लांबींचा गुणाकार काय असतं? काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ काय असतं? एक छेद दोन गुणिले काटकोन करणाऱ्या बाजूंच्या लांबींचा गुणाकार असतं. मग आपण काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ आपण त्याचं त्रिकोण काढून घेऊयात. हे पहा, काटकोन त्रिकोणामध्ये एक जो कोन असतो तो असतो नव्वद अंशाचा. मग आपलं पी क्यू आणि आर ही झाली काटकोन करणारी बाजू. मग काटकोन करणाऱ्या बाजूंच्या लांबीच्या म्हणजे ही एक बाजू आणि ही एक बाजू म्हणजेच काय असते area of P Q R, म्हणजे क्षेत्रफळ आपल्याला काढायचे पी क्यू आरचं, ते कसं असेल एक छेद दोन आणि काटकोन करणाऱ्या बाजू कोणत्या पी क्यू आणि क्यू आर, म्हणून पी क्यू गुणिले क्यू आर. लक्षात आलं? हा, तीन नंबरचं सूत्र आपण बघणार आहे आता. त्रिकोणाचंच आहे, पण त्रिकोणामध्ये हिरोचं सूत्र म्हणून एक सूत्र आहे बघा. तर ते हिरोचं सूत्र काय असतं बघा, हिरोचे हिरोचे सूत्र हिरोचे सूत्र बरोबर त्रिकोणाचे क्षेत्रफळ. आपण हिरोचे सूत्र आपण त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचंच काढतो, ठीक आहे. मग त्रिकोणाचे क्षेत्रफळ म्हणजेच हिरोचे सूत्र ते कसं काढणार, त्यासाठी आपण एक छोटासा त्रिकोण काढूयात आपल्या समजण्यासाठी. त्रिकोण ए बी सी आणि या त्रिकोणाच्या ए बी आणि सी ह्या काय काय आपण बाजूची लांबी घेऊयात, ठीक आहे, किंवा बाजू आपण घेऊयात. मग काय येईल हिरोचे सूत्र, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर स्क्वेअर रूट किंवा वर्गमुळामध्ये एस कंसामध्ये एस वजा ए, दुसऱ्या कंसामध्ये एस वजा बी, तिसऱ्या कंसामध्ये एस वजा सी. पण हे एस म्हणजे काय हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर एस काय आहे बघा, ए बी सी या त्रिकोणाच्या बाजू आहेत बरोबर, आणि ए बी सी एस काय आहे त्रिकोणाची अर्धपरिमिती. म्हणून आपण एस बरोबर एस कसं काढणार, जर आपल्याला एस निघालं तरच आपण हे त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढू शकतो. मग एस बरोबर काय आहे एक छेद दोन कंसामध्ये ए अधिक बी अधिक सी, म्हणजे त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंची बेरीज करायची, त्याला भागिले दोन करायचं आणि जे काय उत्तर असेल ते आपलं असेल एस, आणि त्याच्यानंतर एस, त्याच्यानंतर एस वजा एका बाजूची लांबी, एस वजा दुसऱ्या बाजूची लांबी आणि एस वजा तिसऱ्या बाजूची लांबी, याच्यानुसार आपण काय काढू शकतो त्रिकोणाचं क्षेत्रफळ हिरोच्या सूत्राचा उपयोग करून. त्याच्यानंतर आपण चार नंबरला बघणार आहे बघा समभुज त्रिकोण. असा त्रिकोण ज्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू कशा असतात समान असतात, अशा समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय असतं, समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात तीन छेद चार गुणुले बाजूचा वर्ग. एकदम सोपं आहे बघा समभुज त्रिकोणाचं सूत्र काय आहे, ए वर्गमुळात तीन छेद चार गुणुले बाजूचा वर्ग. मग समभुज त्रिकोण काय असतो, त्याच्या तिन्ही बाजू कशा असतात सेम असतात. कशा असतात तिन्ही बाजू सेम असतात, म्हणून आपण त्याला शॉर्टकटमध्ये ह्या सूत्राला कसं लिहू शकतो बघा, वर्गमुळात तीन छेद चार गुणुले एचा वर्ग असे आपण त्याला लिहू शकतो, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आपलं नेक्स्ट सूत्र आहे, किती नंबरचं सूत्र आहे बघा आपलं पाच नंबरचं. मग पाच नंबरच्या सूत्र आपलं कशाचं आहे? चौरसाचं. मग बघा चौरसाचे क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय असतं चौरसाचं क्षेत्रफळ माहिती आहे तुम्हाला? चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. बाजूचा वर्ग म्हणजेच काय? बघा एक छोटासा तुम्हाला चौरस काढून दाखवते. असा चौरस ज्या चौरसाच्या चारही बाजू समान असतात, म्हणजे इथले पण ए, इथले पण ए, हे पण ए आणि ही पण ए, म्हणजे थोडक्यात काय येईल? एचा वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग म्हणजेच एचा वर्ग. सहा नंबरचं सूत्र बघा काय आहे आपलं? आयताचे क्षेत्रफळ. काय आहे? आयताचे क्षेत्रफळ. आयताचे क्षेत्रफळ काय असतं? लांबी गुणुले रुंदी. आयताचे क्षेत्रफळ काय असतं? लांबी गुणुले रुंदी. मग आपल्याला आयताची आकृती माहीत आहे. जी जास्त बाजू लांब आहे ती असते लांबी आणि जी छोटी आहे ती रुंदी असते. म्हणण्याचं सूत्र काय असेल? एल गुणुले बी, लेंथ गुणुले ब्रेड्थ. त्याच्यानंतर पुढचं सूत्र आहे बघा आपलं सात नंबरचं, समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ. समांतरभुज चौकोनाचे समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ.